महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज विजयनगर सोलापूर येथे महालक्ष्मी फायनान्शियल सर्व्हिसेस या फर्मचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आला. यावेळी महालक्ष्मी फायनान्शियल सर्व्हिसेस फर्मचे प्रमुख श्री दीपक महिंद्रकर आणि त्यांचे कुटुंबीय आणि श्री आशिष सोनकवडे आणि त्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. यावेळी प्रमुख अतिथी श्री उमेश काळे सर, MAHARASHTRA POLICE TIMES मुख्य संपादक आणि रासपचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष श्री उपेंद्रजी दासरी, उद्योजक चंद्रा डिजिटल, श्री विनायक नंदाल साहेब डेव्हलपर, प्रसिद्ध डेव्हलपर श्री वासुदेव रहेजा साहेब, श्री सुशीलकुमार रहेजा साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या प्रसंगी प्रसिद्ध उद्योजक श्री दादासाहेब शिंदे, रासपचे सोलापूर शहर अध्यक्ष श्री सतीश बुजुर्गे साहेब, श्री आशिष सोनकवडे, उद्योजक श्री विद्याधर सोनकवडे साहेब व त्यांचे कुटुंबीय, उद्योजक श्री सुशील इंगळे साहेब, तसेच श्री लालसिंग राठोड, श्री नरेश कापसे, रोहित परदेशी, योगेश कांबळे, रासपचे सोलापूर शहर उपाध्यक्ष श्री झाकीर शेख, श्री सिद्धाराम अलगुंडगी, श्री अमोल सोनके, श्री ज्ञानप्रबोधिनी मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी श्री रेवण सिद्ध माळे, श्री अमोल चौगुले, श्री पृथ्वीराज गवड, श्री अजित चौगुले, श्री शिवानंद मुडवे, श्री पुरण कायत, श्री शशिकांत बेनगिरी, श्री अमृत बेनगिरी तसेच ॲडव्होकेट श्री कारमपुरी साहेब आणि अरविंद चन्ना आणि नटराज मेरगू उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
महाराष्ट्र पोलीस टाईम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.